बातमी रायगडमधून. रायगडमध्ये दिवसभरासाठी दवाखाने बंद असणार आहेत. कोलकातामधील डॉक्टरच्या हत्येच्या निषेधार्थ रायगडमध्ये हा निर्णय घेतला गेला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं सुद्धा केली जाणार आहेत. रायगडमधील सर्व दवाखाने हे दिवसभरासाठी बंद असतील. डॉक्टरांच्या सर्व संघटना आंदोलनात सहभागी झाल्यात, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी. पाहू.
कोलकाता येथील मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली आणि या घटनेच्या निषेधार्थ रायगड जिल्ह्यातील सर्वच खाजगी दवाखाने आज बंद राहणार आहेत. सध्याचे दृश्य आपण पाहतोय की दवाखाने बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो डॉक्टरांच्या सर्व संघटनेने घेतला आहे. आज दिवसभर जे आहे ते खाजगी दवाखाने बंद राहणार आहेत. कोलकाता येथील झालेल्या घटनेचे जे पडसाद आहेत ते आता संपूर्ण महाराष्ट्रात उमटायला सुरुवात झालेली आहे. काल देखील अलिबाग या ठिकाणी डॉक्टर आणि नर्स यांचा एक मुखमोर्चा काढण्यात आला आणि त्यामुळे या घटनेचा निषेध जो आहे ते आता संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. डॉक्टर जे आहेत ते आक्रमक भूमिका घेऊन रस्त्यावर उतरल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.